पहा, आज आपण एक प्रयोग घेणार आहोत आणि या प्रयोगाचं नाव आहे हळदीपासून कुंकू बनवणे आणि कुंकू तयार झाल्यानंतर त्या कुंकाची हळद बनवणे. सर्वजण तयार आहात? चला तर मग या प्रयोगासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. या प्रयोगासाठी प्रथम आपण हळद घेतलेली आहे, ते चुन्याची पुडी घेतलेली आहे, लिंबू घेतलेला आहे आणि यासाठी पाणी घेतलेलं आहे. तर प्रथम आपण आपले हात ओले करून घ्यायचे आहेत पाण्याच्या साहाय्याने. आणि त्याच्यावर काय करायचंय? हळद टाकायची आहे. हळद टाकायची. दोन्ही हाताला ती हळद चोळून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाक. पहा, हळद आणि पाणी एकत्र केल्यामुळं रंग पिवळा झाला आहे. आता यामध्येच आपल्याला काय करायचं आहे? चुना टाकायचा आहे आणि दोन्ही हाताला चोळून घ्यायचा आहे. पहा, चुना हाताला चोळल्यानंतर त्या चुन्याचा कलर कुंकासारखा लाल झालेला आहे. दिसतोय सगळ्यांना? पहा, अगदी मेहंदी लावल्यासारखं वाटायला लागलं. दिसतंय सर्वांना? कसा झालाय कलर? आता हा लाल कलर आपल्याला काय करायचंय? पिवळा करायचा आहे. काय करायचं आहे? बघा, मग यासाठी काय करणार आहोत आपण? हे जे लिंबू आहे कापलेलं, हे लिंबू काय करायचंय? तिच्या हातावरती थोडंसं टाकलं. तर पहा, हे लिंबू टाकल्यानंतर एकमेकाला ते हात चोळायचे. पहा, लिंबाचा रस टाकल्यामुळं त्याचा कलर कसा झालेला आहे? पिवळा. म्हणजे या ठिकाणी आपण हळदीचं कुंकू केलं आणि कुंकाची हळद तयार झाली. पहा, सर्वांनी हा प्रयोग केलेला आहे, प्रात्यक्षिक करून पाहिले, पाहिले की नाही? छान.